नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. गणेश घाट गणपती विसर्जन पोलिसांनी पाडले बंद. प्रदूषणाचा दाखला देत गणपती विसर्जन वाहत्या पाण्यात करता येणार नाही. प्रशासन, कोळी बांधव आक्रमक. आमच्या श्रद्धेचे काय 365 दिवसांमध्ये विविध प्रदूषण यांना दिसत नाही. संतोष शेलार यांच्याकडून संताप व्यक्त.
यंदाचा गणेशोत्सव प्रचंड उत्साहात सर्वत्र साजरा करण्यात आला. विविध मंडळांकडून विविध देखाव्यांचे प्रदर्शन सादर करण्यात आले. त्याचबरोबर नामांकित गणेश मंडळांना भक्तांची प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. परंतु गणेश मूर्तींचे विसर्जन करणे गणेश भक्त आणि प्रशासन यांच्यात काहीसे बिघडलेले वातावरण निर्माण झाले. गणपती विसर्जन आम्ही वाहत्या पाण्यात करू यासाठी गणेश भक्त, कोळी बांधव आग्रही असताना प्रशासन त्यांची अडवणूक करत असल्याचे गणेश घाट कोळी बांधव यांनी सांगितले. त्यावेळी गणेश घाट विसर्जन कोळी समाजाचे संतोष वामन शेलार यांनी माहिती देताना सांगितले. ते म्हणाले, आज येथे जे गणपती विसर्जन चालू आहे ते पोलिसांना बंद पाडलेले आहे, परंतु श्रद्धा आहे आमचे गणपती विसर्जन वाहत्या पाण्यात व्हावे त्या श्रद्धेला कोणीही अडवू शकत नाही. 365 दिवस वर्षभरामध्ये असतात, त्यात कोर्टाला प्रदूषण दिसत नसेल. 365 दिवस खाडीत प्रदूषण होते. MIDCचे सांडपाणी येते, कंपन्यांचे सांडपाणी येते. त्यावेळी कोर्ट डोळ्याला काळी पट्टी घालते का? त्यांनी गणपतीमुळे प्रदूषण होतं ते दिसतं. आमचं एक म्हणणं आहे, कोळी बांधव विसर्जन करायला आहेत, आमचं पोट पाणीही तसं बंद झालंय कंपन्यांमुळे. देवासाठी तुम्ही कायदे आणणार कशाला करायचे मग सण? आदेश काढून टाका, गणेशोत्सव बंद म्हणून होळी बंद करा, सर्वच बंद करा. अशा प्रकारे भावना विघ्न होत गणेश भक्तांचे रोष व्यक्त करत संतप्त प्रतिक्रिया दिली. त्यामुळे सर्व प्रकारे होणारे प्रदूषण हे रोखणे गरजेचे असून भक्तांच्या श्रद्धेला हात घालून त्यांना नियम लावून प्रशिक्षण नक्की काय साध्य करू पाहते? नियम हा सर्वांना समान असून कायदा व सुव्यवस्था राखणे हे प्रशासनाचे प्रमुख काम आहे.
नमस्कार, मी संतोष वामन शेलार, कोळी बांधव. आज आपण इथं घाटावरती जे विसर्जन चालू आहे ते पोलिसांनी बंद पाडलेलं आहे, पण ज्यांची श्रद्धा आहे देवावरती का आमचा गणपती विसर्जन वाहत्या पाण्यात व्हावं, त्या श्रद्धेला कोणी अडवू शकत नाही. कोणताही हे असू दे, कोर्ट असू दे, सुप्रीम कोर्ट असू दे, ते श्रद्धेच्या पुढे आहे का ते तुम्ही सांगावं. जर श्रद्धेच्या पुढे असेल तर मग हे माणूस नका कुठल्या गोष्टीला, मग देवधर्म पण बंद करावा लागेल. आणि दुसरी गोष्ट अशी, तर 365 दिवस वर्षाचे जर हायकोर्ट असो किंवा सुप्रीम कोर्ट असेल यांना जर प्रदूषण दिसत नसेल, 365 दिवस प्रदूषण होतं ना खाडीत, हा सांडपाणी येतं कंपन्यांचं, MIDCचं सांडपाणी येतं, मग ते 365 दिवस जे कोर्टात ज्या बोलतात कानून अंधा होत आहे, पट्टी असते ती पट्टी 10 दिवसासाठी काढली जाते का? हा ती पट्टी 10 दिवस गणेशोत्सवाच्या 10 दिवसासाठी पट्टी काढली जाते का न्यायदेवतेची? मग त्यांना दिसतं प्रदूषण होतं गणपतीमुळं.
आता आपलं काय म्हणणं आहे?
आमचं हेच म्हणणं आहे, कोळी बांधव आहेत, सक्षम आहेत विसर्जन करायला, त्यांचा पण उदारनिहाय चालतो. आणि दुसरी गोष्ट, खाडीमध्ये तर काय आता दम राहिलेच नाही, सांडपाणी कंपन्यांचं सांडपाणी येतं त्याच्यामुळे खाडीमध्ये दमच नाही राहिलं. तो जो होता आम्हाला भेटायचा, आमचा पोटपाणी जायचा, ते पण बंद झालं कंपन्यांमुळे. मग आता गणपतीचं का प्रदूषण व्हावं असं वाटतं त्यांना?
हा, जर देवासाठी पण तुम्ही ते कायदे काढून आणणार तर मग कशाला मानताय हे सर्व? नका मानू ना, बंद करून टाका. असा आदेश काढा, गणेश उत्सव बंद करा, दिवाळी उत्सव बंद करा, होळी बंद करा, सर्व बंदच करून टाका ना सण. कुठल्या धर्माचे सण नका ठेवू. बोला डायरेक्ट का ते सर्व प्रदूषण होतं, वाजवायचं प्रदूषण होतं, फटाक्याचं प्रदूषण होतं, रंगाचं प्रदूषण होतं, पाण्याचं प्रदूषण होतं. मग सण ठेवूच नका. मी तर बोलतो बंदच करून टाका, असा आदेश काढा कायदेशीर. जर प्रदूषण सांडपाणी गणपतीमुळे होतं तर सांडपाण्यामुळे पण होतं, याच्यावरती पण लक्ष द्यावे कॉर्पोरेशननी. सील ठोका ना त्या कंपन्यांना ज्यांचे पाणी सोडतात खाडीत. का नाही मच्छी येणार, आमचा उदरनिर्वाह चालणार इथं. आमच्या समाजाची हीच इच्छा आहे का आम्ही आहे सक्षम कोळी बांधव विसर्जन करायसाठी, मग याच्यामध्ये कोणाला अडचण काय व्हायची गरज नाही. आम्ही दिवस रात्र इथं असतो. 10 दिवसाच्या विसर्जनाला तर दुसऱ्या दिवशी 12 वाजतात, पण आम्ही हटतो का? नाही हटत ना. मग तुम्हाला काय एवढं हे होतं? बस.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.